बघा
जुन्या बाटली पाहिलं तर परत त्यांना कॉन्टॅक्ट
तर चेक करा काय. तर सो हे गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी उम्मीद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक आहात. चल तर चला माझ्याकडून तुम्हा सर्वांना राम राम. तर आज कॉलेज वगैरे काही नाही, एक्झाम चालू आहे. दोन दोन पेपर झालेले आहेत, अजून दोन राहिले आहेत. उद्या एक आहे आणि परवा एक, म्हणजे आज रविवार आहे. तर चला आज रविवारी ब्लॉगची सुरुवात करीत आहे. तर चला आत्ता आपल्याला जायचं आहे बाईकची सर्व्हिसिंग करायला. आता ती लाईट आली, लाईट गेली होती काहीच, तर लाईट आली पण अजून आला नव्हता नंबर, पण गाडीला आला नव्हता. तर आता नंबर पण आलेला आहे आणि गाडी सर्व्हिसिंग पण करायचं आहे. तर चला तुम्हाला आज जे काय होईल जे काय नाही ते तुम्हाला सीन दाखवतो.
One minute later.
तर चला काय जाता चाललेलं आहे राशीला. आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल. तर काहीच आलेलो आहे आता शोरूमला. तर माझ्यासोबत कोण आहे बघा, चेक करा. बाई आहे आपला, फोनवरती बोलतो. बरोबर. तर गाडी बाहेर पार्क केलेली आहे. तर चला दाखवतो. तर बघा ही माझी बाईक, ही आहे नॉन ए बी एस आणि आहे ए बी एसवाली. तर हे करा ब्रेक ए बी एस, तिला माग सिस्टीम आहे इथं आणि याला पु पुढे. हा पण ग्रेच कलर आहे. मला अशीच घ्यायची होती पण नंतर कॅन्सल केलं, एवढं काही नाही म्हणून. चेक करा इथून ऑइल इंजिनच्या बाहेर पडतं. ऑइल पांढरं पडले का?
पहिल्या सर्व्हिसिंगला काय असतं माहिती आहे का? इंजिन सगळे पार्ट नवीन असतात ना, त्याच्यामुळे त्याची झीज होती.
हा हा
त्यातला जो किस असतो ना, तो किस पडतो हे, त्याच्यामुळं पहिली सर्व्हिसिंग लवकर करते.
तेच. हा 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 चेक करा आपला वैभव काय म्हणलं पाहिलं जातं. हे बघा आपला भाऊ माझा क्लासमेट आहे, मी पहिल्यापासूनच सोबत आहे. हे बघा अजून पण त्याच्याकडे. तर वैभवने काय सांगितले तुम्ही पाहिलंच असेल कसं काय विषय असतो हा पहिल्या सर्व्हिसिंगचा. तर इथं ऑइल फिल्टर चेंज होत आहे. तर हे बघा सर, सर आहे करा.
काय नको बाबा, काय माझा फोटो टाका ना माझ्या इंस्टाग्रामला अजून तेव्हा किती वर्ष झाले.
तर बघा
जुन्या बाटली पाहिलं तर परत त्यांना कॉन्टॅक्ट
बघा ते काय म्हणते चेक काय नाही अडचण, आपण देऊ कॉन्टॅक्ट पण. बघा आपले मिस्त्री काय म्हणले ते पाहिलं जातं.
त्यांना नवीन डिस्टर्ब.
काय ऑइल फिल्टर,
कसला ठिकाण? हा, ते नवीन दिसनाच मला.
हे बघा नवीन फिल्टर लावलेला आहे. तर आपलं वैभव बसवत आहे फिल्टर चेंज. अजून काय काय होतं servicing? Oil change,
Oil change, filter change आणि brake setting, chain setting.
अजून brake setting, हां तेवढंच.
पहिल्या सर्व्हिसिंगला एवढंच असतं.
Okay done.
परत
हो का, परत एकदा चेक करा. ही ऑइल आपल्या गाडीमध्ये बसणार आहे, म्हणजे टाकायचं आहे. पाचशे पन पाचशे पन्नासाची प्राईज आहे ऑइलची. हे घे वैभव,
हात लाव बरं याला.
बघा इथून ऑइल टाकायचं.
A few moments later.
हे गाईज, तर आता शोरूममधून इकडं आहे आलो आहे, लक्षातच नाही ते शूट करा. हे बघा आमचे चेअरमन. ओके, त्यांना मिळत नाही काय चालू विषय. तर हे बघा आपला गोरा माणूस टिल्या बिझनेस चालू केला गाड्या धुवायचा. हो okay.
A few moments later.
तर चेक करा काय तिला हाणला होता, ते रडायला लागला होता. ते बघा झाला नीट, लगे हसायला लागला तिला.
मी असा हात लावा रे, धरलं दिसतं असं दिलं लेकिन एक सेकंड दिसतं असं दिलं.
तर हे बघा तेजस पण आलेला आहे. तेजस आहे का? ओके. तेजस आहे का? ओके. दादा
रे गप्पा की सार्वजनिक मालमत्ता आहे रे.
तर काय काय झालं हे बघा काळा घोडा. धन्यवाद टिल्या, टिल्यानी कंटेंट दिला काय थुकला डायरेक्ट, थुकला direct.
Two thousand years later.
तर हे गाईज आता घरी आलेलो आहे, लाशिंगमधून आत्ताच घरी आलेलो आहे. तर व्हिडिओचा काही एंड केला नव्हता, तर व्हिडिओचा एंड करू. तर तुम्हाला असेच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं चॅनलला तर तुम्हाला मोटिवेशन येतो नंतर व्हिडिओ वगैरे बनवायला. तर तुमचा चांगला रिस्पॉन्स आला तर मी असे डेली व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न सपोर्ट करा तुमच्या भावाला, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबू, बाय बाय.